हे बघा, आपलं असं छानपैकी वरण तयार आहे. मूग डाळीचं गोडं वरण, फोडणीचं वरण. आज मी हे फोडणी देऊन वरण केलेलं आहे, फोडणीचं मूग डाळीचं वरण. किती छान दिसतंय पण छान आणि लागतंही छान. असं हे आपलं छान आज साध्या जेवणाचं वरण भात, भाजी, मटकीची उसळ आहे, पोळी आहे, लिंबू चटणी, नंतर लोणचं कैरीचं आणि हे तूप भात. असा आज आपला छान अगदी साधा सोपा मेनू, पचायला हलका असा तयार आहे. आज मी आपल्याला मूग डाळीचं छान असं वरण करून दाखवणार आहे. म्हणजे अगदी गोडी आमटी म्हटलीत तरी चालेल, वरण आम वरण म्हटलं तरी चालेल. असं मी छानपैकी आता त्याच्यासाठी ही मूगडाळ मी शिजवून घेतली. पहिल्यांदा काय केलं तर मूगडाळ शिजवून घेतली. त्यानंतर ह्याला साहित्य म्हणजे ओली मिरचीची फोडणी, ओली मिरची, कढीपत्ता, टोमॅटो घालणार आहे त्याच्यात, मीठ आणि अगदी किंचित चवीसाठी गूळ, कोथिंबीर आणि खोबरं. फोडणीसाठी आता मी तेल घालणार आहे. अगदी साधा सोपा स्वयंपाक. मी तेल गरम होत ठेवलं आहे. हे आपलं आता तेल चांगलं गरम झालं आहे तर त्याच्यात आपण मोहरी घातली आहे, नंतर जिरं, त्यानंतर ही मी ओली मिरची टाकणार आहे. अगदी गॅस बारीक ठेवणार आहे. मंद आचेवरही आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. त्यानंतर किंचित हळद, कारण इथे मी डाळीत हळद घातलेली आहे पण तरीसुद्धा फोडणीत जराशी हळद हवी, म्हणजे त्याला खमंगपणा येतो. हा मी कढीपत्ता घातलाय दोन पानं, आणि हा आता मी टोमॅटो घालणार आहे त्याच्यात. तर हे आपण फोडणी चांगली परतवून घेऊया. त्याच्यावर आता मी जरासा हिंग टाकणार आहे. ह्या आमटीला वरणाला हिंगाचा वास छान येतो. हिंग टाकलाय. छान फोडणी झालेली आहे. दोन मिनिटं टोमॅटो परतून घेणार आहे.
मीठ आणि गूळ घालून घेते. चवीप्रमाणे मीठ आणि गूळ घालते. टोमॅटो टाकलाय त्याच्यामुळे मी आणखीन आंबटपणा टाकणार नाही आहे. हे जर तुरीचं वरण असेल तर आणखीन आंबटपणा हवा, पण आत्ता मी मूगडाळीचं करते त्याच्यामुळे त्याच्यात आणखीन आंबटपणा मी घालणार नाही आहे. तर हे आपण फोडणीला टाकूया. छान अगदी गरगरीत शिजवून घेतलेली डाळ व्यवस्थित डाळ व्यवस्थित शिजलेली पाहिजे तरच ते वरण छान होतं. वास छान येतोय आणि हे गरम गरम वरण आमटी भात मस्त, म्हणजे वरण भात सुंदर लागतो. आता हे आपल्याला हवं असेल तसं आमटी म्हणजे आमटी वरण हे पातळ घट्ट आपण करून घ्यायचं, कारण ते आळतं जसं जसं उकळत जाईल आणि थंड होईल तसं हे वरण घट्ट होत जातं. त्याच्यामुळे आपण आपल्या थोडं पातळच ठेवायचं अगोदर. तर हे मी खोबरं आणि कोथिंबीर घातली आहे. दोन उकळ्या आल्या की आपलं वरण तयार. वरण भात भाजी साध साधा स्वयंपाक आहे. हे बघा आपलं असं छानपैकी वरण तयार आहे. मूग डाळीचं गोडं वरण, फोडणीचं वरण. इतर वेळी आम्ही फोडणी पण देत नाही, नुसतं हिंग मीठ घालूनही खातो, पण आज मी हे फोडणी देऊन वरण केलेलं आहे. फोडणीचं मूग डाळीचं वरण किती छान असं हे आपलं छान आज साध्या जेवणाचं वरण भात भाजी, मटकीची उसळ आहे, पोळी आहे, लिंबू चटणी, नंतर लोणचं कैरीचं आणि हे तूप भात. आज आपला छान अगदी साधा सोपा मेनू, पचायला हलका असा तयार आहे. आता हे मी वरण कसं केलं आहे, म्हणजे हे फोडणीचं वरण मी कसं केलं आहे ते तुम्ही बघा. उसळही मी दाखवली आहे पहिल्यांदा तुम्हाला, परतही दाखवेन, पण हे, हे सगळं आता मी आज साधा स्वयंपाक तुम्हाला दाखवला आहे. नक्की बघा, वरण बघा कसं केलं आहे ते, आणि व्हिडिओ पूर्ण बघून आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.